नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाचे नूतन प्रदेशाध्यक्ष रवींद्र दादा चव्हाण हे सोमवारी म्हणजे अकरा ऑगस्टला सांगलीच्या दौऱ्यावर येत आहेत. म्हणजे सांगली जिल्ह्याच्याच दौऱ्यावरती येत आहेत. पेठनाका इथं त्यांचं पक्षाचे जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडिक, आमदार सत्यजित देशमुख तसंच माजी आमदार पृथ्वीराज देशमुख आदी मंडळी त्यांचं पेठनाक्यावरती स्वागत करणार आहेत. तिथं सत्कार होणार आहे आणि त्यानंतर त्यांचा तिथं एक मोठा कार्यक्रम होणार आहे आणि तिथून मग ते पुढं छोटे छोटे कार्यक्रम, सत्कार असे स्वीकारित सांगलीमध्ये येणार आहेत. सांगलीमध्ये त्यांच्या उपस्थितीत पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मोठा मेळावा होणार आहे. एक पक्षाचं कार्यकर्त्यांचं शिबिरही होणार आहे आणि त्याच वेळेला पक्षामध्ये काही लोकांचा प्रवेश होणार आहे. काँग्रेसमधले काही कार्यकर्ते, काही माजी नगरसेवक वगैरे यावेळेला प्रवेश करणार आहेत. आता यामध्ये उत्सुकता एवढी एकच आहे की सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत पृथ्वीराज बाबा पाटील यांचा भारतीय जनता पक्षातला प्रवेश बरेच दिवस रेंगाळलेला आहे. तो उद्याच्या ह्या कार्यक्रमात त्यांचा प्रवेश होतो का याबद्दलच फक्त उत्सुकता आहे. असं म्हणतात की रवींद्र दादा हे पृथ्वीराज पाटील यांच्या घरी त्यांची जाऊन भेट घेणार आहेत. कदाचित जर ती भेट यशस्वी झाली तर पृथ्वीराज पाटील यांचा कदाचित उद्याच प्रवेश होईल. मित्रांनो, मी आज जे बोलणार आहे ते रवींद्रदादा चव्हाण यांच्या या दौऱ्याच्या निमित्तानं पक्षातले जे जुने, जाणते आणि निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांची एक कैफियत मी आपल्यासमोर मांडणार आहे. रवींद्र चव्हाण यांनी ही कैफियत मांडण्यासाठी या कार्यकर्त्यांना वेळ द्यावा अशी त्यांची मागणी आहे. परंतु एकूण कार्यक्रमाच्या गडबडीमध्ये सगळे प्रवेश, सत्कार ह्या सगळ्या गर्दीमध्ये त्यांचं म्हणणं कोण ऐकून घेईल का नाही याबद्दल त्यांना शंका वाटते. याचं कारण असं आहे की गेले दहा बारा वर्ष भारतीय जनता पक्षाची सद्दी जवळजवळ सगळ्या देशभर आणि महाराष्ट्रात सुद्धा सुरू आहे. महाराष्ट्रातला दोन अडीच वर्षाचा अपवाद वगळता राज्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष प्रणित महायुतीची, त्याच्या आधी युतीची सत्ता महाराष्ट्रात होती. परंतु भारतीय जनता पक्षातले जे जुने, जाणते आणि निष्ठावंत असे कार्यकर्ते आहेत, काही नेते आहेत, ते अडगळीत पडल्यासारखेच झालेले आहेत. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की सत्ता आल्यानंतर आम्हाला अगदी थेट सत्तेची पदं मिळतील असं वाटत नव्हतं. ती मिळावीत ही अपेक्षा असणं यातही काही गैर नाही, परंतु सत्तेची पदं दूरच राहिली. परंतु गेल्या काही वर्षामध्ये पक्षामधलं आमचं स्थानसुद्धा सगळं डळमळीत झालेलं आहे.
आज मितीला भारतीय जनता पक्षात निदान सांगली जिल्ह्यात तरी अशी अवस्था आहे, काही थोड्याफार फरकानं सगळ्या राज्यात पण तशीच अवस्था आहे. चाळीस वर्षापूर्वीचे काही कार्यकर्ते, तीस वर्षापूर्वीचे काही कार्यकर्ते, वीस वर्षापूर्वीचे काही कार्यकर्ते, दहा वर्षापूर्वीपासून पक्षाचं काम करणारे कार्यकर्ते आणि अगदी अलीकडं पक्षामध्ये आलेले काही कार्यकर्ते आणि नेते, अशा वेगवेगळ्या आता फळ्या तयार झालेल्या आहेत. आणि हे या फळ्यामध्ये जी सगळ्यात जुनी फळी आहे, जे चाळीस वर्ष काम करतायत, जे तीस वर्ष काम करतायत, जे वीस वर्ष काम करतायत, ती पूर्णपणे बाजूला पडली अशी त्यांची तक्रार आहे. आता पूर्वी असं म्हणलं जायचं की आम्ही फक्त काय सतरंजा घालाय करता आणि सतरंजा उचलाय करताच आहोत का, तर आता नवीन नवीन जमाना आला आहे. भारतीय जनता पक्ष हा नवीन जमान्यातला पक्ष आता झालेला आहे. त्यामुळं आता कार्यक्रम असेल, बैठक असेल, कार्यकर्त्यांचा मेळावा असेल, तिथं आता सतरंजा घातल्या जात नाहीत, तर खुर्च्या लावल्या जातात. त्यामुळं खुर्च्या लावायला सुद्धा आता कंत्राटं दिली जातात. त्यामुळं आता सतरंजा घालायचं काम सुद्धा आता जे काही थोडंफार ह्या कार्यकर्त्यांना मिळत होतं ते सुद्धा आता मिळेल का नाही याची शंका आहे. तर ह्या कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही नवीन नवीन लोक पक्षामध्ये घेत आहात. आता सांगलीसारखं उदाहरण आपण जर घेतलं तर एकमेकाच्या विरुद्ध म्हणजे मूळ भारतीय जनता पक्षाचे जे आमदार सुधीरदादा गाडगीळ आहेत, जे तीन वेळा सांगलीतनं आमदार झालेले आहेत, जे मूळचे भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित आहेत, ते भारतीय जनता पक्षात आहेतच, ते निष्ठावान कार्यकर्ते आहेत, नेते आहेत. परंतु त्यांच्या विरुद्ध लढलेल्या जयश्रीताई पाटील ह्या ज्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष आहेत त्याही पक्षामध्ये आलेल्या आहेत. आणि आता पृथ्वीराज पाटील ज्यांनी सुधीरदादांच्या विरुद्ध दोनदा निवडणूक लढवली ते सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या वाटेवर आहेत असं म्हणतात. म्हणजे मग आता बाहेरच्या बाजूला राहिलं कोण? म्हणजे तीन उमेदवार एकमेकाच्या विरुद्ध लढलेले जर पक्षात आलेले आहेत, तीच परिस्थिती अनेक वॉर्डामध्ये सुद्धा आहे. तीच परिस्थिती जिल्ह्यातल्या अनेक जिल्हा परिषदेच्या गटामध्ये, जिल्हा परिषदेच्या गणामध्ये आहे, म्हणजे पंचायत समितीच्या गणामध्ये सुद्धा तशीच परिस्थिती आहे. वेगवेगळ्या नगरपालिकात सुद्धा अशी परिस्थिती आहे. भारतीय जनता पक्षात हा जो सगळा प्रवाह यायला लागलेला आहे तो ह्या सगळ्या जुन्या कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे, निष्ठावंत कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही सत्ता नव्हती तेव्हा सुद्धा तुमच्याबरोबर म्हणजे पक्षाबरोबर राहिलो. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मोदी लाटेच्या वेळेला याच कार्यकर्त्यांनी जीव तोडून काम केलं, दोन हजार एकोणीसला सुद्धा काम केलं. थोडासा लोकसभा निवडणुकीच्या वेळेला म्हणजे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या थोडासा गाफीलपणा झाला, परंतु पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीत हे सगळे जुने आणि निष्ठावंत कार्यकर्ते जीव तोडून प्रचार करत होते, घरोघरी जाऊन मतदारांना बाहेर काढत होते. आता जो साधारणपणे जो आक्षेप घेतला जातोय त्याच्याबद्दल आपल्याला काही त्यात भाग घ्यायचा नाहीये, परंतु एकदम चार नंतर पाच नंतर मतदान कसं वाढलं तर आपल्याला असं दिसेल की हे जे कार्यकर्ते होते, मग त्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते होते, विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते होते, बजरंग दलाचे कार्यकर्ते होते, हिंदू एकता आंदोलनाचे कार्यकर्ते होते, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते होते, शिवप्रतिष्ठानचे कार्यकर्ते होते आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते होते. या सर्व मंडळींनी अक्षरशः मतदारांचा पिच्छा पुरवलेला होता. ह्याचे जाणते साक्षीदार सगळे मतदार आहेत. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मतदान संपेपर्यंत चार साडेचार पर्यंत हे कार्यकर्ते अक्षरशः प्रत्येक घरी जात होते आणि मतदारांना बाहेर पडायचं आवाहन करत होते. मतदान जे एकदम वाढलं, काही टक्का वाढलेला दिसतो, त्याचं कारण ते एक पण सुद्धा आहे. तर हे कार्यकर्ते असं म्हणतात की आम्ही <clears throat> एवढं प्रामाणिकपणे काम केलं, पक्षाकरता सतत खस्ता काढल्या आणि आता आमचं कुणी ऐकूनच घेत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. सत्तेची सगळी पदं जी आहेत, अगदी जिल्हा परिषद, जिल्हा नियोजन मंडळातलं एखाद दुसरं पद भारतीय जनता पक्षातल्या जुन्या कार्यकर्त्यांना दिलं जातं आणि बाकी सगळी पदं ही सदस्य पदं सुद्धा ही नवीन आलेल्या लोकांनाच मिळत आहेत. उद्या आमदारचं तिकीट, आमदारपदाचं तिकीट सुद्धा याच मंडळींना मिळू शकेल आणि पुन्हा एकदा जुने लोक पुन्हा तसेच बाजूला पडतील. या सगळ्या जुन्या आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की भारतीय जनता पक्षात हा जो सगळा एक गर्दी घुसती आहे ही सत्तेची सोबती आहे. हे सत्ता आहे तोपर्यंत आपल्याबरोबर राहतील आणि सत्ता गेली की हे निघून जातील. दो एकोणीसशे पंच्याण्णवच्या युती सरकार स्थापन झाल्यानंतर काही कार्यकर्ते भारतीय जनता पक्षात आले आणि नंतर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमधनं आले, काहींनी प्रत्यक्ष बाहेरून राहून सरकारला पाठिंबा दिला होता, काही आमदारांनी वगैरे. पण एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पुन्हा एकदा जेव्हा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची सत्ता राज्यातून गेली आणि राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली तेव्हा ह्यातले बरेचसे कार्यकर्ते पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये निघून गेले. ते आता सुद्धा हे जे बरेचसे लोक आलेले आहेत हे केवळ सत्तेचे सोबती आहेत, सुखाचे सोबती आहेत. सत्ता आहे तोवर हे बरोबर राहतील, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस इथल्या यामध्ये काम करणाऱ्या अनेक नेते आणि कार्यकर्त्यांना काही अपवाद वगळला तर सत्तेशिवाय काम करता येत नाही, ते सत्तेशिवाय राहू शकत नाहीत. त्यामुळे जिकडं सत्ता असेल तिकडं ते जातात, त्यांना पक्षाचा कुठलाही विधी निषेध नसतो. आणि त्यांनी त्यांच्याबरोबरचे जे काही सगळे गुणदोष आहेत काँग्रेसचे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ते सगळे घेऊन ते भारतीय जनता पक्षात येत आहेत. आणि आता भारतीय जनता पक्षात सुद्धा ते म्हणतात ना, वाण नाही पण गुण लागला, तसं भारतीय जनता पक्षात सुद्धा आता गटबाजी जोरात सगळीकडे सुरू झालेली आहे. सांगली शहरासकट संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार गटबाजीला आता सुरुवात झाली आहे. कारण एक दहा वर्षापूर्वीचा गट पक्षात आलेला, त्याच्याही पूर्वीचा एक गट, त्याच्यानंतर गेल्या पाच वर्षात आलेला एक गट आणि आता नुकत्याच पक्षामध्ये प्रवेश केलेल्यांचा गट, आणि ते आपले आपले सगळे तंबू वेगवेगळे ठोकून पक्षामध्ये सगळेजण बसलेले आहेत. आणि या सगळ्या भानगडीमध्ये जे जुने आणि निष्ठावान कार्यकर्ते आहेत ते मात्र सगळे बाजूला पडलेले आहेत आणि त्यांना कोणी विचारत नाही. आणि आता ही सगळी गर्दी आलेली आहे. न महापालिकेच्या निवडणुकीत, नगरपालिकांच्या निवडणुकीत आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत सुद्धा काय होणार हा खरा प्रश्न आहे. अनेक ठिकाणी महायुतीमधले घटक पक्षातले म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांची जी आहे आणि शिवसेना आहे जी एकनाथजी शिंदे यांची, या दोन्ही पक्षाचं आणि भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक नेत्यांचं जमत नाही, एकमेकामध्ये भांडणं आहेत. त्या ती भांडणं असल्यामुळंच अनेक जण भारतीय जनता पक्षानं बाहेर पडून अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले आहेत. त्यामुळं त्या त्या ठिकाणी काय होणार हा सुद्धा खरा प्रश्न आहे आणि ही भांडणं गटबाजी ही वाढत जाणार आहे, कारण पक्षामध्ये गर्दी वाढतीये. तर रवींद्रजी चव्हाण हे तरुण आहेत, उत्साही आहेत, पक्षामध्ये नवीन काही परंपरा प्रथा निर्माण करायचा त्यांचा प्रयत्न आहे असं ऐकलं ऐकायला येतं. त्यांनी इथं नवीन येणाऱ्या सर्व लोकांचं स्वागत करावं, पक्षाचा विस्तार वाढवावा यात काही शंका नाही. परंतु मूळचं जे आपले कार्यकर्ते आहेत, मूळचे जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, त्यांचं निदान म्हणणं तरी त्यांनी ऐकून घ्यावं. सत्तेची पदं जर नव्यानं आलेल्या सगळ्या लोकांना मिळणार असतील, पुन्हा एकदा महापालिकेची, नगरपालिकेची, जिल्हा परिषदेची, पंचायत समितीची तिकीटंसुद्धा त्यांनाच मिळणार असतील, म्हणजे बहुसंख्येनं त्यांनाच मिळणार असतील, तर मग पहिल्या जुन्या पिढीतल्या पूर्वीच्या कार्यकर्त्यांनी करायचं काय हा प्रश्न आहे. आणि त्यामुळं ते सगळे कार्यकर्ते उदासीन होतील आणि त्याचा फटका भारतीय जनता पक्षाला बसू शकतो. जसा लोकसभा निवडणुकीच्या वेळेला जी उदासीनता होती ती उदासीनता ही सुद्धा कारणीभूत ठरलेली आहे भारतीय जनता पक्षाच्या संबंध राज जिल्ह्यातल्याच नव्हे, सांगली मतदारसंघातल्या लोकसभा मतदारसंघातल्याच नव्हे, तर संपूर्ण राज्यातल्या आणि देशातल्या सुद्धा पराभवाला भारतीय जनता पक्षाला, म्हणजे पराभवाला म्हणजे त्यांचा जो अपेक्षित यश त्यांना मिळालं नाही त्याला सुद्धा ही भारतीय जनता पक्षातल्या जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांमधलं शैथिल्य, त्यांच्यातली उदासीनता, त्यांच्यातली निराशा ही सुद्धा कारणीभूत ठरलेली आहे. त्या लोकसभा निवडणुकीच्या एकूण निकालाचा रागरंग बघितल्यानंतर मात्र हे सगळे कार्यकर्ते पुन्हा एकदा कार्यरत झाले आणि त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला विजय मिळवून दिलेला आहे. परंतु या विजयामध्ये सुद्धा त्या विजयानंतर जी काही सत्तेची फळं समोर येत आहेत ती जर पाहिली तर त्यासाठी पुन्हा एकदा नव्या नव्यानं पक्षात येणाऱ्यांचीच वर्णी लागेल अशी चिन्ह दिसत आहेत. त्यामुळे हे सगळे कार्यकर्ते अस्वस्थ आहेत, नाराज आहेत आणि आपलं कोणीतरी म्हणणं निदान ऐकून तरी घ्यावं, आमची कैफियत निदान ऐकून तरी घ्या, नंतर त्याचा निकाल काय करायचा तो करा, असं त्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? मला जी त्यांची कैफियत लोक सांगतात, कार्यकर्ते बोलतात, ती आपल्यासमोर मी मांडली आहे. तुम्हाला काय वाटतंय ते आपण आवर्ज आवर्जून आमच्या रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर कळवा. आमचं हे रागरॉ रागरंग डॉट कॉम ही वृत्तवाहिनी, ही जी वाहिनी आहे आमची यूट्यूब वाहिनी आहे, ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.